आणि आता बातमी आहे मुंबईतून. बीकेसीतील सायकल ट्रॅक उखाडण्यासाठी पंचवीस कोटींचा खर्च करण्यात येतोय. एमएमआरडीएनं टेंडर जाहीर केलंय, तर वाढत्या ट्रॅफिक समस्येमुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बीकेसीमधील सायकल ट्रॅक उखाडण्यासाठी एमएमआरडीएनं सुमारे पंचवीस कोटी रुपयांचं टेंडर जाहीर केलेलं आहे. आदित्य ठाकरे यांचा ड्रीम प्रोजेक्ट मानलेला बीकेसीतील सायकल ट्रॅक हा आता उखाडण्यात येतोय. त्याचबरोबर बीकेसीतील ट्रॅफिक समस्या वाढत असल्या कारणानं हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान काय आहे नेमके सायकल ट्रॅक काढण्यामागची इनसाइड स्टोरी, जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्यासोबत.
शून्य पूर्णांक शून्य टक्के एमिशन आणि हंड्रेड पर्सेंट इमोशन या संकल्पनेतून उभारण्यात आलेला बीकेसीमधील सायकल ट्रॅक जो आहे तो आता काढण्यात येणार आहे, उघडण्यात येणार आहे. खरं पाहायला गेलं तर बीकेसीमध्ये नऊ पूर्णांक नव्वद किलोमीटर इतक्या लांबीचा सायकल ट्रॅक जो आहे तो बांधण्यात आलेला आहे, पण आता मात्र तो उघडण्यात येणार आहे, काढण्यात येणार आहे आणि यासाठी सुमारे पंचवीस कोटी रुपयाचं tender M M R D एने काढलेलं आहे. पण बीकेसीमध्ये हाच सायकल ट्रॅक बांधण्यासाठी कोणाचा तरी ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या या सायकल ट्रॅकसाठी सुमारे साठ कोटी रुपयांचा खर्च आला होता आणि आता मात्र पुन्हा एकदा त्याच्यावर पंचवीस कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. का तर फक्त हा काढण्यासाठी, कारण की याचा पुरेपूर वापर नाही होत आहे असं एम एम आर डी एचं मत आहे. आणि सोबतच बीकेसीमध्ये ट्रॅफिक जे आहे ते वाढत आहे आणि ट्रॅफिक करण्यासाठी रस्त्यांचं रुंदीकरण गर-, रुंदीकरण करणं गरजेचं आहे आणि रुंदीकरणासाठी सदरचा ट्रॅक जो आहे काढण्यात येणार आहे. दहा वर्ष आधी हा सायकल ट्रॅक जो आहे तो बांधण्यात आला होता, साठ कोटी रुपयांचा खर्च आणि आता मात्र पुन्हा एकदा पंचवीस कोटी रुपये तो काढण्यासाठी. त्यामुळे मुंबई महानगरपालिका असेल किंवा एम एम आर डी असेल यांचे सुमारे पंच्याऐंशी कोटी रुपये जे आहेत पाण्यात गेलेले आहेत आणि हा सरकारचा नसून नागरिकांचाच पैसा असतो असं आपण नेहमीच ऐकलेलं आहे. सदरचा ट्रॅक काढल्यानंतर ट्रॅफिकची समस्या सुटणार का हा तर भाग दुसरा आहे, पण त्यातपूर्वी खरंच हा ट्रॅक बांधण्याची गरज होती का आणि समजा नव्हती तर मग आता जेव्हा ट्रॅफिकची समस्या वाढलेली आहे, गाड्या रस्त्यावरच्या वाढलेल्या आहेत, तेव्हा हा तोडण्याचा निर्णय हा योग्य आहे का असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.